शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत तिरट जुगारावर विशेष पोलीस पथकाचा छापा. 2,93,000 रुपयांच्या तिरट जुगाराच्या मुद्देमालासह सात इसमांविरुद्ध कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कामगिरी. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशाप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार हे 30 जुलै 2025 रोजी शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भीमनगर शिर्डी इथं काही इसम एकत्र जमवून पैशावर हारजितीचा जुगार हा स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता तिरट जुगार खेळतात व खेळवतात, अशी खात्रीशीर बातमी मिळालेली होती. तात्काळ शिर्डी पोलीस स्टेशनचा स्टाफ पंचासह छापा टाकण्यासाठी शासकीय व खासगी वाहनानं रवाना झाला. भीमनगर शिर्डी इथं घराच्या वरच्या मजल्यावर विशेष पथकानं जाऊन खात्री केली असता तिथं काही इसम मांडी घालून एक गोलाकार डावात बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत्ते व समोर डावामध्ये पैसे असल्याचं दिसून आलं. पोलीस स्टाफ व पंचाची खात्री झाल्यानं छापा टाकला असता एकूण सात इसम मिळून आले. मिळून आलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याचं ओळख सांगून विश्वासात घेऊन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 13,480 रुपये रोख रक्कम व मोबाईल, मोटरसायकल व जुगार साधने असा एकूण 2,93,000 रुपये किमतींचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन मिळून आलेले सात आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन इथं कायदेशीर कारवाई करण्यात आली. मिळून आलेल्या सात इसमांची नावं खालीलप्रमाणे: दिलीप रामदास मेहत्रे, वय वर्ष 58, राहणार नांदुर्की, तालुका राहता. रवींद्र दत्तात्रय लांडगे, वय 36, राहणार शिवशाही हॉटेल रेस्ट हाऊस जवळ, शिर्डी, तालुका राहता. विवेक अमृतलाल शर्मा, वय 43, राहणार माऊलीनगर, शिर्डी, तालुका राहता. फकीरचंद जोगीलाल लोढा, वय 54, राहणार पिंपळवाडी रोड, बनरस्ता, शिर्डी, तालुका राहता. रुपेश सुरेश पोपटे, वय 34, राहणार कालिकानगर, शिर्डी, तालुका राहता. मुरगन शंकर यादव, वय 34, राहणार दत्तनगर, शिर्डी, तालुका राहता. हरुण कंकर शेख, वय 60, राहणार पूनमनगर, शिर्डी, तालुका राहता असे मिळून आले. वरील प्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील भीमनगर शिर्डी इथं जुगार अड्ड्यावर छापा टाकून मिळून आलेल्या सात इसमांविरुद्ध एकूण 2,93,000 रुपये किमतींच्या मुद्देमालासह कारवाई करण्यात आली. शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 787/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग, श्री शिरीष वमणे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकातील police head constable Sunil Pawar, Digambar Karkhele, Arvind Bhingardeve, Mallikarjun Bankar, Umesh Khedkar, Dinesh More, Yogesh Bhingardeve, police अंमलदार अमोल कांबळे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिपळ यांच्या पथकाने केलेले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, शिर्डी.